हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rare Stitchingमध्ये. तर हंड्रेड डेजमध्ये हंड्रेड latkan challenge आपण करणार आहे. यामध्ये आपण रोज वेगळी वेगळी latkan तयार करत आहे. तर आज आहे दिवस पस्तीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे असे तीन कापड कट करून घेतलेले आहे. एक आहे तीन सेंटीमीटर, एक आहे चार सेंटीमीटर आणि एक आहे पाच सेंटीमीटर. तर छोटं जे कापड असणार आहे ते आपण अशा प्रकारे फोल्ड करून त्याला शिलाई मारून घेणार आहे सरळ अशा प्रकारे. दुसरंही कापड आपण फोल्ड करून त्याचप्रमाणे शिलाई मारून घेणार आहे. असे तीनही कापड आपण व्यवस्थित असं फोल्ड करून शिलाई मारून घेणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर तीनही कापड अशा प्रकारे एकावर एक व्यवस्थित ठेवून अजून एकदा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर दोरी ठेवून आपल्याला अजून एक हलकीशी शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोरा कट करायचा आहे. त्यानंतरनं सुई दोऱ्याच्या मदतीने आपल्याला अशा प्रकारे याला मोठे मोठे टाके टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर याला अशा प्रकारे एकत्र करून व्यवस्थित असं दोन तीन टाके टाकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण व्यवस्थित असं शिलाई मारून घेणार आहे. त्यानंतर राहिलेला दोरा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एक स्क्वेअर आकाराचं कापड घ्यायचं आहे. त्याला अशा प्रकारे फोल्ड करून दोरी ठेवून त्याला क्रॉस शिलाई मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण फोल्ड करून याच्यावरून क्रॉस शिलाई मारून घेणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर राहिलेला दोरा कट करायचा आहे. त्यानंतर जे कापड एक्स्ट्रा वाटत असेल ते आपल्याला इथे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपण हे latkan व्यवस्थित असं पलटून घेणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित असं हे latkan आपण पलटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण latkan व्यवस्थित असं पलटून घेतलेलं आहे. तयार आहे आपलं एक छान सुंदर पानाच्या आकाराचं latkan. खूप इझी असं हे latkan आहे. तुम्हीही ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.